जरूरी नाही है मराठी. नाही नाही मराठी जरूरी नाही है बोलायला. मराठी जरूरी नाही बोलायला.
मैं मराठी क्या करो ना तुम.
क्या? क्या क्या?
मराठी को क्या करने का मेरे को?
मराठी गेलं तेल लावायला. तुला दाखवतो मी मराठीची अवकात काय असते. मग तुला आता दाखवतो मी मराठी गेलं तेल लावायला ना. आता काय बोललास तू मला?
यार, मैं इसको
आता मला तू काय बोललास?
आज चौबाजूनी महाराष्ट्राला सर्व बाजूनी विळखा पडतोय, मराठी माणसाला विळखा पडतोय. हा विळखा तुम्ही ओळखला पाहिजेत. मराठी भाषेला विळखा पडतोय. आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आम्हाला सांगता, इकडच्या आस्थापनांमध्ये हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ? कानफट इथंच बसणार.
हा, आणि मराठीतच महाराष्ट्रात चालणार मराठी, समजलं? मराठी शिकायचं, परत बोलायचं नाही, परत बोलायचं नाही.
सॉरी बोल.
सॉरी साहब.
आणि एक मिनिट, तुम्ही लोक आस्थापना आहे, तुम्ही काय इकडे उपटता का? एक मिनिट.
हे बाकीचे लोक आहेत ना मराठी, त्यांना सांगा ना.
एक मिनिट. मराठी शिकायला हो, ऐका, काय पोस्टवर तुम्ही?
महाराष्ट्रात मराठी भाषेला प्रथम प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. जर कोणी मराठी भाषेत बोलत नसेल तर त्याला त्याच्या भाषेत उत्तर द्या, असं राज ठाकरेंनी गुढीपाडवा मेळाव्यात सांगितलं होतं. आणि कालच एका सुरक्षा रक्षकाचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर मनसैनिकांनी त्याला चांगलीच अद्दल घडवली.